नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर दुपारचे ॲक्च्युली वाजलेले आहेत 11:45 आणि मी आहे वसई स्टेशनवरती, कारण आज ॲक्च्युली आपल्याला जायचं आहे Panvel ला. तर Panvel ला निखिलच्या घरी जायचं आहे खास कारणासाठी. तर मी आणि रोहित वसईवरून 12:10ची मेमू आहे वसई पनवेल, ती पकडून चाललो आहे. तर इथे 11:45ला येऊनसुद्धा आहे ना गाडी पूर्ण पॅक झाली आणि रोहित पण अजून आलेला नाही आहे. तर 11:30 वाजताची गाडी लागते आता मला समजलं, त्यामुळं मग 11:30च्या अगोदर आला तर तुम्हाला बसायला वगैरे मिळेल, नाही तर बसणं मग कठीण आहे. तर रोहितला पण उशीर होणार आहे. 12:10ला इथून ट्रेन सुटेल तोपर्यंत रोहित आला पाहिजे, कारण त्याचं काहीतरी बोरिवलीला गणित गणलं आहे, त्यामुळे एकदम कट्टोकट टायमिंगवर तो पोचणार आहे. बघूया कसं कसं होतंय. पण उन्हामधला आजचा प्रवास असणार आहे आपला वसई पनवेल मेमून आहे. कारण तर माहिती आहे तुम्हाला, आज ॲक्च्युली घरभरणी आहे, म्हणजे गृहप्रवेश आहे निखिलच्या Panvel च्या फ्लॅटचा. तर तिकडे आपण चाललो आहे. बाकीचे पण मिळतील तिकडे बरेच आपले मित्रमंडळी. तर ही मेमू ट्रेन आहे, पूर्ण पॅक झालं आहे. रोहित कुठे राहिला? आला आला फायनली. अरे तुमच्यामुळे बसायला मिळणार नाही आज.
कठीण आहे.
11:30लाच पॅक होते गाडी बोलतात. उभं राहून जावं लागेल आणि बसण्याचे चान्सेस पण फुल कमी आहेत, कारण आहे ना आतमध्ये गर्दीच गर्दी आहे रे.
Panvel वाले सगळे.
हां,
काय ऑप्शन नाही आता.
काय नाही, जाऊया. ऑप्शन तर काहीच नाही, उरलाच नाही ना. याच्यानंतर पण गाडी नाही, डायरेक्ट 4:45ची आहे Panvel, तेव्हा रिटर्न यायचं आपल्याला.
गोरेगाव. <laughs>
बरोबर 12 वाजून 10 मिनटं झालेत आणि गाडी निघाली वसईवरून. साधारण दीड 1.75 तास जातील आपल्याला Panvel ला पोचायला. तिकडे समोर बघा मिठागरं दिसत आहेत. आता पूर्ण सुकेल ना रे, मग याचं मीठ तयार. हां, त्या कोपऱ्यात बघा पांढरं पांढरं दिसतंय ना, ते मीठ तयार झालं आहे ऑलरेडी. रेल्वेचा प्रवास म्हणजे छान छान अनुभव, काय काय बघायला मिळतं. तर आम्हाला बसायला नाही आहे पण तरी पण मजा घेतोय ना स्टँडिंगने.
स्टँडिंग खूप दिवसानंतर स्टँडिंग झालं.
हां,
ते पण कोणासाठी? कोणासाठी? निखिलसाठी.
निखिलसाठी.
नाहीतर आम्ही बाई गाडीवर आपली
यावेळेस ॲक्च्युली ट्रॅफिक मिळेल म्हणून गाडी नाही काढली, नाहीतर ऑप्शन चांगला होता. पण परत संध्याकाळी उशीर होतो यायला, गाडी काही खाली होईल असं वाटत नाही.
फुल भरले.
फुल फुल एकदम जाम. इकडे झालं तयार, हे बघ.
गॅप बघा केवढा आहे, गेला की डायरेक्ट खालीच.
कोणतं स्टेशन आलं बघ?
कामन.
कामन, कामन आले, कामन.
कामन रोड.
कामन.
चला गावाला.
चला गावाला. रूमवाले जे चार्जेस आहेत ना रूम, ते रूम चार्जेस पण त्यांना सांग.
12 वाजून 45 मिनटं झालेत. भिवंडी रोडला आलो आहे आणि हा ॲक्च्युली ह्याच्यातला मेन स्टेशनमधला हा एक आहे. गर्दी होईल इथे आता.
मधला स्टेशन.
हां, मधला
ऐकता
हा आहे, गर्दी आहे बऱ्यापैकी आहे. अरे बस,
ते चालले कुठे हे लोक?
सामान वगैरे घेऊन आलेत. इथे का आतमध्ये? चला आतमध्ये जाऊ दे. गर्दी हां, कुठून कोण येतोय?
काय
मला उतरायचं आहे का हो?
ओ
आपको छोड़ने आए थे? छोड़ने आए थे? इतने जन?
बहुत है।
<laughs> कितने दिन के बाद गाँव जा रहे हो?
साल भर में 6-7 दिन हो जाते।
फिर भी इतने छोड़ने आ जाते?
हाँ हाँ, ये तो है, ये जबल पट्टो लगी हुई।
जब बड़े हो क्या घर के? अच्छा, इधर ही रहते हैं, सही है.
नजदीकी है. हम लोग को लगा सब चढ़ने वाले हैं.
नहीं,
प्यारे हो घर के?
सब ये वो लोग जा रहे हैं।
हाँ, प्यार है सबका.
हाँ, तो बच्चे लोग वहाँ पढ़ाई लोग कर रहे हैं, पैसा ऐसा देने जा रहे हैं।
हाँ हाँ,
यहो नहीं बेचता है साहब।
वो तो सही है.
हा, ते एकच असतात ना गावाला जाणारे, त्यांच्याकडे सगळं पाठवून दे.
हाँ, या काकांना सगळे घरातले सोडायला आलेले आहे.
पहली बार गया रहा साहब, नहीं गाड़ी पाया।
भिवंडी स्टेशन गेलं आहे आणि ही आपली ठाण्यातली उल्हास नदी. उल्हास नदीवरून आता आपण क्रॉसिंग करतोय. चेप पाणी आहे,
एक नंबर पाणी आहे. काळं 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 काळं
काळं काळं.
कोपरला बसायला मिळाले आम्हाला
टाप आहे ॲक्च्युली.
आणि स्पेशल सीट मिळाली, special seat,
window seat म्हणजे वाटलेलं कुठे बसायला भेटेल की नाही, पण जसं हे कोपर आलं ना पूर्ण ट्रेन खाली.
window seat.
ट्रेन दाखव.
हा,
कोपर गेल्यावर ट्रेन बघा पूर्ण खाली, म्हणजे स्टँडिंगला एक पण नाही आणि सीट्स आता खाली आहेत. भारी आहे ना?
असा प्रवास झाला पाहिजे.
हां, असा प्रवास पाहिजे आणि त्याच्यामध्ये अशी सीट मिळणं म्हणजे मग काय भारीच.
ते इथे जरा पावसाळा पाहिजे.
पावसाळा हवा होता, हिरवळ दिसली असती. गाडीपेक्षा कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यात थोडंसं असं वेगळंच वाटणारच ना.
मी तर गाडीनेच फिरणारा माणूस.
हां, जास्त करून गाडीच.
आता काय 100% गाडी.
आज पण बोललो ट्रेन आहे इकडून तर जाऊया. बरं गाडीतून ट्रॅफिक कशाला.
नाही, आता जाताना गेलो असतो, येताना ट्रॅफिक मिळालं.
हां, येताना वाट लागली असते.
दिसली हिरवळ, दिसली हिरवळ, दिसली.
काहीतरी आहेत कसली झाडं माहिती नाही ती, पण हा हिरवळ आहे.
गाडी आहे.
झाडी डोंगर झुडपं आहेत आता दिसायला लागलेत.
माती
कळंबोळी आपण सोडली आणि समोर दिसतंय का तुम्हाला, ही सतीदाची बिल्डिंग आहे, ही वालीच. ही बघा समोर दिसत नाही कुठं, बंद आहे.
बंद आहे वाटतं
गावाला गेला वाटतं, फोन लागत नाही, गावाला गेला असेल तो. मला वाटतं आज निखिलकडे पण नाही येणार.
बहुतेक.
फायनली बाबा Panvel ला पोचलो 1:45ला बरोबर.
पोचलो बाबा.
आणि आज ही कुठे लागले मला वाटतं 7 नंबरला वगैरे लागले गाडी.
समोसा समोसा समोसा.
ॲक्च्युली या गाडीचा प्लॅटफॉर्म असा खास नाही आहे, जिकडे खाली असते तिकडे लागते.
6 नंबर.
जे गावावरून आलो ना मी तर 5 नंबरला लागली होती. चला उतरूया. ईस्टला जायचं आपल्याला ॲक्च्युली. ईस्टवरून शेअरिंग रिक्षा पकडून मग निखिलच्या घरी
घरी
जेवायला.
जेवायला.
फायनली पाया पडून झालेलं आहे आणि आता नाही अजून जेवायचं बाकी आहे ना.
जेवलात? हा हा,
हां, जेवायला जाऊ, पाया पडला होता म्हटलं तुला भेटू पहिल्या. लाईट लावायला सांगितलेलं आहे सगळ्या, व्हिडिओमध्ये बघितलं होतं पण मग तरी पण तुम्हाला दाखवतो.
लावलंय. धन्यवाद आल्याबद्दल.
अरे बस काय, मग कसं वाटतं आज?
मस्त वाटतंय, पाय दुखतंय.
पाय दुखतायत? सगळं बसून नाचा ना, सगळं बसून नाही करत, आता 2-4 दिवसापासून नाचा ना जास्त ना, शिफ्टिंग वगैरे सगळी बाकी होती.
2-4 कारण पण ऍक्च्युली जेव्हा घेतल्यापासूनच आहे ना
हां
आता चाललंय.
अच्छा, हवा मस्त येते बाहेरून.
हो,
ॲक्च्युली इकडे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे ना जवळपासच, त्यामुळं काय लोकेशन एकदम छान आहे आणि कडक आहे सगळं, झकास आहे.
हायवे. नेक्स्ट टाइम येताना जोड्याने या.
हो, जोड्याने येऊ. आज कसं जरा घाईघाईत आलो, ऑफिसमधून आलो डायरेक्ट, हां म्हणून मग उशीर झाला.
हा ना रोहितदा,
इकडे रोहित आहे, इकडे जरा ओळख करून दे सगळ्यांची.
हा बारक्या माझ्यासोबत असतो.
बारक्या.
बारक्या निखिल नाव आहे.
कोणाचे? हां हां हां, ह्याला ओळखतो गावाला.
हा जितू, हा आदित्य, हा गावाला आहे. आपण
हा गर्दीतून पण येतो माझ्यासोबत ट्रेनमधून.
त्याला कुठे म्हणतो ना, हा हा शेजारी आमचा.
हा हे नमस्कार. नमस्कार साहेब.
हे बालू मागे बारक्या मित्र नाव काय?
हो नमस्कार.
हा निखिल आहे.
निखिल, अरे. आणि इकडे या साईडला वहिनी आहेत, अंजली ताई आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय दादांना गावाला पाठवून तुम्ही इकडे आलात?
आम्ही अगोदर येऊन भेटून गेलो ना.
बाबा हा हिरो लागे.
हा, त्या दिवशी आलेला तुम्ही ना. होय. अरे
काय मग तुम्ही वहिनीला वगैरे आणलात नाही, छोटीला घेऊन यायची ना.
हा, येऊ येऊ परत. तुमच्याकडे पण यायचं, याच्याकडे पण यायचं. आता काय जवळपास आलात ना. होय, चालेल, जेवायला जाऊया.
चल चल.
चला. इकडे बघा कोण आहे, पप्पाला घेऊन नाही आली, पप्पाला गावाला पाठवलंय. काका नमस्कार, बरे आहेत ना? होय, आत्ता चालू आहे. अरे जेवण वाढायला बघा कुठून पार्सल मागवलेले आहेत, गावावरून डायरेक्ट घाटकोपर. जेवण झालं आहे आणि हा बघा समोरचा एरिया, हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, हायवेच्या एकदम बाजूलाच आहे ना.
आणि नदी पण आहे बाजूला.
म्हणजे नदी पण आहे. Bye bye bye. हो वहिनी चला बाय.
ए पण तू मयुरीला आणायची होती ना आणि अवनीला सांग मयुरीला.
आणेन आणेन, लवकरच आणेन. आम्ही सेपरेट येणार आहे जेवायला.
हा, या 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 नक्की या. अरे गावीच्या आता मी
वा, आम्ही वार पकडून येणार आहे.
गावीच्या आहे ना वर्षा, गावीच्या मयुरीला सांग.
चालेल चालेल, हो हो. चला मंडळी, सर्वांना भेटून झालं, जेवण वगैरे पण झालेलं आहे.
येस,
तर निखिल तर दमलेला भरपूर आज.
भरपूर
<laughs> होणार ते संध्याकाळपर्यंत धावपळ असणार आहे. परत उद्या पूजा पण आहे ना, पूजा आहे.
धावपळ. उद्या पूजा आहे.
तर आज गृहप्रवेश होता, उद्या पूजा आहे, तर धावपळ ही असणारच आहे. असो, मी पण गावावरून आलो आहे, थकूनच आलो आहे. तर आता धावपळ धावपळ माझी पण सुरूच आहे, त्यामुळे अवनीला वगैरे आणलं नाही, आणेन परत काहीतरी.
हा हा, नक्कीच ये. धन्यवाद आल्याबद्दल.
अरे अभिनंदन परत एकदा.
या परत.
हो येणार येणार. चल निघूया ना रोहित, मग निघतो आम्ही मग आता.
चल चल. जावा सावकाश. चल.
भेटूया परत लवकरच.
यस. Bye bye bye.
लवकरच कुठेतरी जाऊया.
Congratulation once अगेन
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो, पार्टीला जाऊया.
पार्टीला जाऊया आता.
हां
Alibag.
12 एक दिवसात प्लॅन करू.
चालेल चालेल, चल चला निघूया आता.
हा.
ट्रेन पकडून थेट नालासोपारा. संध्याकाळचे मंडळी 7:30 वाजलेत आणि फायनली ऑफिसमध्ये परत आलो आहे. ॲक्च्युली सकाळी ऑफिसमधून निघालेलो, तर आता फक्त जस्ट बॅकअपसाठी आलो आहे, कारण दिवसभराचे थोडेफार मेल्स वगैरे करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ अर्ध्या तासाने. अवनी पण वाट बघत असते, पण होतं काय माहिती आहे का, उशीर होतो. 8-8:30 वाजतात मुंबईला जेव्हा मी येतो ना, तेव्हा ऑफिसमधून 8, 8:30, 9 वाजतात घरी जायला. त्यामुळं मग वाट बघत असते नेहमी. गेल्यानंतर एका तास त्याच्यासोबत खेळायचं, त्याच्यानंतर जेवायचं आणि मग परत एडिटिंगला बसायचं. सर्व शेड्यूल असतं मुंबईला आल्यावर. असो, चला मंडळी थोडी कामं आवरतो आणि मग निघूया. तर मंडळी रात्रीचं जेवण वगैरे उरकलेलं आहे आणि निखिलकडे गेलेलो आज आपण Panvel ला. तर प्रवास Panvel ला गेले की कसं गावाला जायची एक फिलिंग येते. घरी आलो आणि अवनी पण वाट बघत होती. अवनी हाय कर, हाय कर, हाय बाय कर, बाय. <laughs> घरी आल्यावर अवनीची मजा असते, म्हणजे खूप सारी धमाल मस्ती चालू असते, वाटच बघत असते. तर छान मंडळी, आज गेलेलो आपण Panvel ला निखिलच्या घरी. तर आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा दिल्यास तिथे, परत एकदा शुभेच्छा देऊया, कारण स्वप्न असतात आयुष्यात बरीचशी, ते एक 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 पूर्ण होतं ना तेव्हा बरं वाटतं. तर चला मंडळी, आता मी पण घरी आलो आहे. आज मेमूने आपण गेलेलो आणि येताना जरा वाया वाया आलो आपण, तर तो पण एक एक्सपिरियन्स होता. तर चला मंडळी, आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कर, बाय बाय.